काय सांगितली या खोंडाची किंमत?
ह्याचे दोन लाख रुपये सांगितले.
बरं, कुठल्या ह्याच्यातला, कुठल्या खाणीतला हा?
ह्यो खानदेशी आहे, प्युअर खिलारमध्ये मोडतोय.
बरं, कर्नाटक खिल्लार.
हा, कर्नाटक खिलार आहे.
बरं, किती महिने वासरू आता हे?
ह्यो अकरा महिन्याचा आहे.
अकरा महिने वयाचं आहे.
हा.
मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागणी एक लाख रुपयाला मागते ती.
बरं, शेवट सोडायचं काय होईल यांचं?
हे काय एक अं, अजून एक वीस तीस हजार आलं तर सोडणार आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आमचं नाव राजेंद्र वाघमोडे, राहणार तिरवंडी, तालुका माळशिरस. नव्याण्णव पंच्याहत्तर पंधरा चोपन्न चौतीस.
परत ही जातीवंत तुम्ही म्हणता, याचा वापर तुम्ही पुढे कुठे करू शकता?
वापर आम्ही खिलार शेतकरी आपलं एखादा वळवाला गाय भरण्यासाठी ही ह्याच्यासाठी चालतंय.
गाय भरण्यासाठी. बरं, म्हणजे जातीवंत म्हणून तुम्ही एवढी किंमत सांगताय.
हां.
मित्रांनो मित्रांनो अकरा महिन्याचे हे एकदम जातीवंत खिल्लार, कर्नाटक खिल्लार, थोडं कोसा खिल्लारमध्ये मोडणार हे वासरू आहे. एकदम देखणं आहे. एकदम कमी वयामध्ये छान असं देखणं रूप आहे या वासराचं. हा पुढं जाऊन तुम्ही त्याचा वळ म्हणून वापर करू शकता. जर चांगलं जर धावणं जर पाय चांगलं निघालं, तुम्ही याचा वापर शर्यतीसह करू शकता. जर तुम्हाला हा खोंड हवा असेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या नंबरला कॉल करा.